नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला अशीच अपडेट हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला बघू.
जगन्नाथच्या घरी कसं जाऊ? आणि तेवढ्यात तिथे अलका जगन्नाथ येतात. ते तिला फरशी पुसताना बघतात. जगन्नाथ विचारतो, सावली बेटा कशी आहेस तू? सावली काहीच उत्तर देत नाही. जगन्नाथ अलका तिचं सामान बघतात. जगन्नाथ विचारतो, सावली हे तुझं सामान आहे का? हे तुझं सामान इथे आहे, तू इकडे फरशी पुसतेय, याचा अर्थ तुला स्वयंपाकघरात राहायला सांगितलंय का? सावली काहीच उत्तर देत नाही. अलका म्हणते, काय अवतार झालाय पोरीचा. आणि सावली तूही का कामं करतेस ग? नोकर चाकर कुठे आहेत? बोल ना काहीतरी सावली, काय झालंय बोल तरी. सावली तू कशी आहे? चल बोलू नको, पण एक सांग मला, या घरातले लोक तुला त्रास देतात का? सावली काहीच उत्तर देत नाही. जगन्नाथ म्हणतो, सावली तू इथेच झोपतेस का? सावली तरी गप्पच असते. जगन्नाथ म्हणतो, सावली तुझ्या शांततेमध्ये मला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. तुला ही लोक कशी वागणूक देत असतील ना याची मला पूर्ण कल्पना आली. चल आता. जगन्नाथ सावलीचा हात धरतो आणि तिला हॉलमध्ये घेऊन येतो. चंद्रकांत, राजकुमार, नील जगन्नाथला विचारतात का काय झाले? जगन्नाथ म्हणतो, मी माझ्या लेकीला भेटलो आणि माझे डोळे उघडले. पण साहेब, अहो मेंदळ्यांच्या घरात त्यांच्या सुनेला ही अशी वागणूक मिळेल अशी अपेक्षा नव्हती. तुमच्याकडून तर चुकून सुद्धा नव्हती. मला वाटत होतं तुम्ही एक संवेदनशील बाप आहात, पण नाही. बघितले आमच्या पोरीची काय अवस्था केली ती? एवढ्या मोठ्या घरात तुम्ही तुमच्या नवीन सुनेला किचनमध्ये राहायला देता? तिथे तिलोत्तमा येते. तिलोत्तमा म्हणते, एक मिनिट हा, ही या घरची सून नाही. तिलोत्तमा चुटकी वाजवते आणि सावलीला इशारा करून सांगते की तोंड तिथे फिरव. सावली तोंड फिरवून घेते. तिलोत्तमा म्हणते, ही या घरची सून नाही, ही फक्त एक या घरची प्यादा आहे. तुम्ही पाठवलेलं प्यादा आहे. तुम्ही जे घाणेरडे कृत्य करून ठेवले ना त्याचं हे प्यादा आहे. तुम्ही प्लॅन बनवला आणि तुमच्या लेकीला आमच्या घरामध्ये पाठवलं. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही हे सगळं करताय आम्हाला त्रास देण्यासाठी, पण आम्हाला काही त्रास होणार नाही. आणि एक मिनिट, आम्ही जिला आमची सून मानत नाही त्या तुमच्या लेकीला आम्ही किचनमध्ये राहायला जागा दिलेलीच नाहीये. ती कुठेही राहू शकते. तिने किचन निवडलं, ती तिथे राहते. जगन्नाथ म्हणतो, पण ती या घरची सून आहे आणि तिला अशी वागणूक देता, ही माझी लेक आहे, विसरू नका. ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट, तुमचं नातं आमच्यावरती लादू नका तुम्ही आणि आम्हाला कंट्रोल करण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. आणि तुम्ही म्हणताय ना ही आमच्या घरची सून आहे, आम्ही आमच्या सुनेला कुठेही ठेवू, हा आमचा डिसिजन असेल. जगन्नाथ सावलीचं तोंड फिरवतो आणि म्हणतो, बघा हिचा अवतार बघा. अहो ही नवी नवरी आहे ना, नवी नवरी ही अशी असते का? आणि मेहेंदळ्यांची सून, अहो त्यापेक्षा ही हिच्या माहेरी जास्त सुखात होती. तिलोत्तमा म्हणते, तिच्या या अवस्थेला तुम्ही जबाबदार आहात. या मुलीला आम्ही आमच्या खुशीने सून म्हणून या घरामध्ये आणलं नाही, तिला तुम्ही आमच्या घरामध्ये पेरलं आणि तेही जबरदस्तीने. आम्ही तिला कुठल्याही प्रकारचा त्रास देत नाही. मुळात या मुलीशी आम्ही कोणत्याही प्रकारचा संबंध ठेवत नाही, कुणीही हिच्याशी बोलत नाही. विचारा तुमच्या लेकीला. जगन्नाथ सावलीला विचारतो, सावली तू फक्त एकदा सांग मला, तू या घरात खुश आहे का नाही? सावलीला बाबांचं बोलणं आठवतं. बाबा तिचे म्हणाले होते की काहीही झालं तरी ते घर सोडायचं नाही. तारा, भैरवी हे सगळं चोरून बघत असतात. ऐश्वर्या म्हणते, विचारा विचारा हिला, आम्ही त्रास देतो का?
सावली म्हणते, नाही, मी या घरात खुश आहे. तेव्हा म्हणते, झालं, मिळालंच उत्तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं, आता निघा तुम्ही इथून. आणि हो, पुन्हा या घरामध्ये येऊन तमाशा करायचा अजिबात प्रयत्न करू नका.